नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सकाळच्या घाई गडबडीत पटकन तयार होणारा असा ब्रेकफास्ट किंवा मुलांच्या टिफिनसाठीही झटपट तयार होतो असा जाळीदार ज्वारीच्या पीठाचे धिरडी. हे धिरडी पटकन तर होतात, शिवाय जाळीदारसुद्धा आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुरुवात करूया. तर इथे मी धिरडी बनवण्यासाठी एक वाटी भरून ज्वारीचे पीठ घेतले. पीठ मी इथे अजिबात गाळले नाहीये. तर पीठ आता आपण एका खोलगट भांड्यात घालून घेऊयात आणि यात घालूया 2 चमचा एवढा रवा. रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. आणि त्यानंतर घालूया 2 बारीक कट केलेली हिरवी मिरची. हवं तर तुम्ही मिरची ठेचूनही घेऊ शकता, मुलं खात असतील तर, किंवा बारीक मिरची पूड घातली तरीही चालेल, किंवा कुटलेली मिरची घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतले आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. चांगलं हे मिक्स झालं की आता यात घालूया पाणी. तर ज्या वाटीने मी ज्वारीचे पीठ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी इथे थोडं थोडं करून पाणी घालते. तर मी या वाटीने पीठ घेतले होते त्याच वाटीने मी इथे पाणीसुद्धा मोजून घेतले आहे. तर सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं, 3 वाट्या पाणी घालून मी हे पीठ असं भिजवून घेतलं. त्यानंतर आता घालते अर्धी वाटी पाणी आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला जास्त घट्टही ठेवायचं नाहीये. आपण यात रवा घातला आहे म्हणून थोडंसं एक 5 मिनटं भिजू द्यायचं आणि त्यानंतर याची धिरडी बनवायला घेऊयात. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि मग नंतर मध्यम ते मंद आच करून धिरडीचे पीठ असं तव्यावर सोडून घेऊयात. तव्यावर थोडंसं तेल पसरवून घेतलं आणि अर्धा अर्धा चमचा करून असं हे थोडं थोडं करून गोलसर पसरवायचं. तुमच्याकडे जर डोश्याचा तवा असेल तर डोश्याच्या तव्यात पटकन पीठ पसरतं. हा लोखंडाचा तवा आहे आणि मध्ये थोडासा खोलगट आहे म्हणून पीठ जमा होतं, म्हणजे खोलगट भागातच येऊन बसतं आणि मध्ये थोडा पातळ आहे म्हणून हे पहा थोडंसं आतमध्ये लालसर झालं. डोश्याच्या तव्यावर ही धिरडी फार मस्त होतात. तर दोघंही बाजूने भाजून काढून घेतलं. पुन्हा दुसरी धिरडी घालायची म्हणून थोडंसं तेल घालायचं. नाही तेल घातलं तरीही ही धिरडी मस्त जाळीदार होतात. पुन्हा गॅस मध्यम आचेवर करून असं थोडं थोडं करून धिरडी घालायची. डोश्याच्या तव्यावर जर तुम्ही एकदा पळीने थोडंसं टाकलं तर ते आपोआप पीठ पसरतं आणि मस्त अशी सुरेख जाळी येते. लोखंडाच्या तव्यावर खोलगट तवा आहे तरीसुद्धा तुम्ही याला जाळी पाहू शकता, मस्त अशी जाळी पडते. हे पहा, थोडंसं भाजू द्यायचं मध्यम ते मंद आचेवर आणि मग नंतर पलट करूयात.
तर आधी कडा सोडवल्यानंतर अशी पलटी करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही धिरडी पातळसर आणि खूप जाळीदार अशी धिरडी होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून कुरकुरीतसुद्धा करू शकता. तर हे पहा, मस्त अशी सुरेख जाळी पडली. आपण लोखंडाच्या तव्यावर बनवत आहोत तरीसुद्धा खूप पातळसर आणि जाळीदार हे धिरडी होतात. आता सर्वच धिरडी मी या पद्धतीने घालून घेतली. थोडंसं मध्ये पातळ तवा आहे म्हणून थोडेसे असे खरपूस आणि लालसर होत आहेत. डोशाच्या तव्यावर ही धिरडी फार छान आणि सुरेख जाळीदार असे होतात आणि मोठीही होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही लहान मोठी बनवू शकता. तर सर्व धिरडी मी इथे बनवून घेतली. तर हे पहा, जाळीदार आणि मऊसूत ही धिरडी होतात. हवं तर तुम्ही कुरकुरीतही करू शकता. वाटत सुद्धा नाही की ही ज्वारीची धिरडी. तांदूळाच्या घावन किंवा आंबोळीसारखी ही मस्त अशी मऊसूत आणि जाळीदार धिरडी होतात. खायलाही ही धिरडी तेवढीच मस्त अशी लागतात. टोमॅटो सॉससोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत तर अप्रतिमच लागतात. शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता किंवा कुठल्याही चटणीसोबत भाजीसोबतही मस्तच लागतात. ही ज्वारीची धिरडी आहे, फार टेस्टी अशी तर होतात. पण नुसती तुम्ही कोथिंबीर मिरची नाही घातली, साधीही धिरडी बनवले तरीसुद्धा तुम्ही कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकतात. मस्त अशी जाळीदार धिरडी होतात. सकाळच्या घाई गडबडीत ब्रेकफास्टसाठी, मुलांच्या टिफिनसाठी ही पटकन असे तयार होतात. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.